मुलीस फूस लावून पळविणाऱ्यास 3 वर्षाचा सश्रम करावा. मुलीस लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून पळविणाऱ्या एका आरोपीस 3 वर्षे सश्रम कारावास व 25,000 रुपये दंडाची शिक्षा हिंगोली येथील अप्पर जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश PG. Deshmukh यांनी सुनावली आहे. सेनगाव येथील इंदिरानगर भागातील रहिवासी असलेल्या बालाजी गाडवे यांनी 1 मे 2018 रोजी एका मुलीस लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून पळवले होते. त्यानंतर या प्रकरणी या मुलीने कुटुंबियासह सेनगाव पोलीस ठाणे गाठून फिर्याद दाखल केली होती. या फिर्यादीवरून सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोर यांच्या पथकाने अधिक तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या प्रकरणात सहकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट HD Kute यांनी काम पाहिले. त्यांना ॲडव्होकेट NS Mutkule, advocate Savita Deshmukh यांनी सहकार्य केले. कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून सेनगाव पोलीस ठाण्याचे जमादार मुनीर मुन्नीवाले यांनी काम पाहिले. न्यायालयाने तपासले 11 साक्षीदार. सदर प्रकरण हिंगोली येथील अप्पर जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश विजय देशमुख यांच्या न्यायालयात सुनामीसाठी आले असता या प्रकरणात एकूण 11 साक्षीदार तपासण्यात आले. दोन्ही बाजूच्या युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने आरोपी बालाजी गाडवे यास 3 वर्षे सश्रम करावा सोबत दंडाची शिक्षा सुनावली आहे.